शेतकऱ्यांना पिकाचा फोटो अपलोड होईनात, ई पीक पाहणीमध्ये तांत्रिक अडथळे, डोकेदुखी. विविध पिकांचा विमा हप्ता भरल्यानंतर पात्र शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. अन्यथा विम्यासह नुकसान भरपाई मिळण्यास अनेकांना वंचित राहावे लागणार आहे. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून घ्या व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आजच्या बातम्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाच्या आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तीन तालुक्यांना झोडपले सोळा हजार चारशे पंचवीस शेतकऱ्यांना फटका. बुलढाणा जिल्ह्यातील तेरा मंडळांमध्ये अतिवृष्टी, शेतकरी हतबल. अतिवृष्टीमुळे अकरा हजार सहाशे नऊ हेक्टरवरील पिकांचे नुकसान. पाच महसुली मंडळातील स्थिती. मलकापूर तालुक्यामध्ये एकशे आठ पॉईंट एक्क्याऐंशी टक्के पाऊस, कापूस, सोयाबीन, उडीद, मुगाचे नुकसान. बत्तीस गावांतील दोन हजार एकशे पन्नास हेक्टर क्षेत्र पाण्याखाली, चार हजार दोनशे पन्नास शेतकरी संकटात, मदतीची आस. शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसामुळे नुकसान झालेले आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. साखरखेर्डा परिसरातील चित्र, शेतकरी आक्रमक, पीक विम्याची दमडीही मिळाली नाही, अनेक शेतकरी वंचित, बैठक होऊन सुद्धा लाभ नाही. कृषी मंत्र्याबरोबर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी बैठक घेतली होती, त्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी एकतीस ऑगस्टपर्यंत विम्याचा लाभ देण्याचे आदेश विमा कंपनीला दिले होते, मात्र आतापर्यंत शेतकऱ्यांना लाभ मिळालेला नाही. शेतकरी संकटात. अकोला जिल्ह्यातील सात मंडळामध्ये अतिवृष्टी, ब्याऐंशी घराची पडझड. अतिवृष्टी पुराच्या तडाख्यात बेचाळीस हजार हेक्टर पिकांचे नुकसान, पंचनामे सुरू. नुकसानाच्या अंतिम अहवालासाठी आणखी काही दिवस लागणार. वाशिम जिल्ह्यामध्ये नऊ हजार पाचशे छत्तीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान, एकशे छप्पन घरांची पडझड. जिल्हाधिकारी पोहोचल्या शेतबांधावर, नुकसानग्रस्त भागात पाहणी. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, देशातील कुठल्याही बँकेतून मिळणार ई पी एफ ओचे पेन्शन. पंधरा लाख शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा फटका. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार सहाशे पंच्याहत्तर गावे बाधित, बारा लाख एक्केचाळीस हजार नऊशे सदुसष्ट हेक्टर पिके बाधित, पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान. विघ्न टळले, संप मागे, एस टीने जाता येणार गावी, कर्मचाऱ्यांना सहा हजार पाचशे रुपयांची सरसकट पगारवाढ. दोन दिवसामध्ये राज्यभरातील सत्तावीस हजार चारशे सत्तर फेऱ्या रद्द, एस टी महामंडळाला तब्बल सदोतीस कोटींचा फटका. दहा जिल्ह्यामध्ये आठ पॉईंट पाच लाख हेक्टरवरील पिके गेली वाहून, शेतकरी रडकुंडीला. अतिवृष्टीमुळे सर्वाधिक नुकसान नांदेड जिल्ह्यामध्ये सहाशे हेक्टरवरील पिकांची नासाडी. रेशन कार्ड हरवले तर मिळणार ई रेशन कार्ड, ऑनलाईन पद्धतीने केला जाऊ शकतो अर्ज. शेतकरी मित्रांनो, ह्या पेजवरती तुम्हाला महत्त्वाच्या बातम्या मिळतात, त्यामुळे आपल्या पेजला सुद्धा फॉलो करून घ्या. अर्जामधील त्रुटी सुधारण्यास मिळाला भरपूर अवधी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस मुदतवाढ, सप्टेंबर अखेरपर्यंत करता येणार आता अर्ज. रात्री अचानक वीज गायब, एका क्लिकवर झटपट सेवा. वीज ग्राहकांसाठी महावितरणचे पाऊल, ऊर्जा चॅटबॉटची सुविधा उपलब्ध.
संत रोहिदास महामंडळाच्या कर्ज योजनेसाठी प्रस्ताव द्या, जिल्हा व्यवस्थापनाकडून अर्ज सादर करण्याचे आवाहन. अतिवृष्टीने लाखो हेक्टरवर नुकसान, शेतकऱ्यांनो बहात्तर तासामध्ये कळवा पिकांचे नुकसान. वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही, स्वयंयोजना करेल मदत, विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेश फेऱ्या सुरू, अर्ज करण्याचे आवाहन. राष्ट्रीय अन्न सुरक्षा पौष्टिक तृणधान्य अभियान निष्फळ, जालना जिल्ह्यातील ज्वारी बाजरी उत्पादनामध्ये घट. फळबागांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान, शेतकरी त्रस्त. घनसावंगीत अतिवृष्टीमुळे सत्तर हजार हेक्टर क्षेत्र बाधित, जिल्हाधिकाऱ्यांची प्रत्यक्ष भेट. सभागृह तुडुंब, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीने उदगीरकर भारावले. माझी लाडकी बहीण योजनेचा एक कोटी साठ लाख महिलांना लाभ. विद्यार्थ्यांची कागदपत्रे अडवाल तर महाविद्यालयांवर कारवाई, हमीपत्र घेऊन विद्यार्थ्यांचे कागदपत्र द्या, समाज कल्याण विभागाच्या सूचना. पीक विम्याच्या बहाण्याने अनेक शेतकऱ्यांना घातला गंडा, संकटातील शेतकऱ्यांवर सायबर गुन्हेगारांचा डोळा. तुमचे जर पहिले रेशन कार्ड हरवले असेल तर मिळणार आता नवीन ई रेशन कार्ड. जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख एक्क्याऐंशी हजार लाभार्थी, कार्ड ऑनलाईन करण्यासाठी गर्दी. घरकुल लाभार्थ्यांची पैशासाठी मुख्यमंत्र्यांना आर्त हाक, तीन महिन्यांपासून घरकुलाचा हप्ता पेंडिंग, घराचे स्वप्न अर्ध्यावरच. अबकी बार सोयाबीन पाच हजार पार, सरकार सकारात्मक असल्याचा राणा पाटील यांचा दावा. ई पीक पाहणीतून सूट, मग सातबाऱ्यावर नोंद कशी येणार? मुख्यमंत्र्यांच्या घोषणेमुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रमावस्था. काही दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी दोन हजार तेवीस खरीप हंगामामधील सोयाबीन व कापूस पिकाच्या अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द केली असून केवळ सातबारा उतार्यावर नोंद असावी तरीही हे अनुदान दिले जाईल अशी घोषणा केली होती. परंतु प्रत्यक्षात ई पीक पाहणी केल्याशिवाय सातबाऱ्यावर पिकाची नोंद होत नाही. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या या घोषणेबाबत शेतकऱ्यांमध्ये आता संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. शेतकरी झाले सजग, विमा कंपनीकडे तक्रारींचा खच, नुकसान झाले मदत मिळवायची, दोन दिवसामध्ये पाच लाख तक्रारी. भरपाईसाठी शासन सकारात्मक, नुकसानीची तक्रार करण्याचे आवाहन. कृषी मंत्र्यांनी घेतला बांधावर जाऊन नुकसानीचा आढावा. विहीर दुरुस्तीसाठी सव्वा लाख एकोणपन्नास शेतकऱ्यांनी केला अर्ज. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना लाभ घेण्याचे आवाहन. तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर वरती आपला व्हाट्सअप ग्रुप दिलेला आहे, तिथे सर्व माहिती भेटेल, त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.